माझ्या समोरच बाप्पा असतात, मग मला बाप्पाकडून तशी तर ताकद येते, सो मी उठते आणि मला खूप मजा येते इकडे सगळीकडे.
तर नमस्कार मंडळी, NARKAR VLOGSमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. 30 डेज ऑफ चॅलेंजमधला आजचा दिवस आहे आपला 26वा आणि आज आपण अशा एका गोविंदा पथकाला भेट द्यायला आलेलो आहोत जो की सर्वात पहिला विश्वविक्रम त्या गोविंदा पथकाने केलेला आहे. म्हणजे 9 थरांचा पहिला विश्वविक्रम केलेला आहे. अर्थातच माझगाव ताडवाडीमध्ये आपण आलेलो आहोत. माझ्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता आणि इकडे सुद्धा तुम्ही बघू शकता. मी आत्ता माझगाव ताडवाडीमध्ये आलेलो आहे आणि हे त्यांचं मैदान आहे. याच मैदानामध्ये ते सराव करत असतात. तर आत्ता अजून सरावाला सुरुवात झालेली नाही आहे आणि आपण इकडे आलेलो आहोत. आज व्हिडिओ माझगाव ताडवाडीचीच असणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि फायनली मुलं तर आलेली आहेतच. आता सरावाला सुरुवात होईल, त्या अगोदर इकडे ताडपत्री टाकून घेत आहेत मैदानामध्ये. आणि इकडे ताडपत्री हातरली जाते. या ताडपत्रीवर आज सराव केला जाईल, कारण का मैदानामध्ये पूर्ण बघू शकता पूर्ण चिखल आहे या साईडला आणि या साईडला सुद्धा, म्हणून आज ताडपत्री हातरली जाते. आणि फायनली सरावाला सुरुवात झालेली आहे. आता मुलं थोडीच आली आहेत, बट आता हळूहळू मुलं जमायला तयार होतील. बघू शकता इकडे एक्के चालवले जात आहेत आणि विदाऊट सपोर्ट, विदाऊट हात पायाला ठेवता कसा चालतोय दादा हा इकडे. आणि इकडे सुद्धा बघा लहान लहान मुलं सुद्धा प्रत्येक मुलगा एक्का घेतोय आणि चालतोय, जेणेकरून बॅलेन्सिंगची सवय होईल. आणि आता इकडे 3 एक्क्यांचा प्रयत्न चालू आहे.
शाबाश. चालणार आहेस? ओके. तीनदा तीनदा तीनदा.
बघू शकता 3 एक्के एकदम यशस्वीरित्या लावलेले.
आणि इकडे हळूहळू मुलगे एक एक मुलगा जमायला तयार झालेला आहे. तर हळूहळू इकडे गर्दी होऊनच जाईल मुलांची.
राज अंशील घे. जरा जरा तब्येत नाही आज, त्याला हे नको, तो आलाय हेच नशीब आहे. दर्शन रेडी राहा.
आणि आता 4 एक्क्यांचा प्रयत्न केला जाणार आहे. 3 एक्के तर यशस्वीरित्या लावलेले आहेत आणि आता 4 एक्क्यांचा प्रयत्न असणार आहे हा, ज्यासाठी माझगाव ताडवाडीची ओळख आहे 4 एक्के, तेच आता 4 एक्के लावणार आहेत. बघू शकता तुम्ही. आणि यशस्वीरित्या लावलेले सुद्धा आहेत हे 4 एक्के, बघू शकता. यशस्वीरित्या 4 एक्के, ज्यासाठी माझगाव ताडवाडी ओळखलं जातं. एक्क्यांचे बादशाह बोलतात माझगाव ताडवाडीला. जर महाराष्ट्रामधले पहिले एक्के जर कुणी दाखवले असतील तर ती आहे माझगाव ताडवाडी.
ती बसताना जरा मागे जाते ना, तर कंट्रोल ठेवायचा पण आणि स्वतःचा पण.
आणि यशस्वीरित्या लावून उतरवले सुद्धा आहेत तर. आणि परत एकदा आता 4 एक्क्यांचा प्रयत्न केला जातोय, बघू शकता.
पाय नाही लागलं, पाय नाही.
ही सर्व माझगाव ताडवाडीची भविष्य हा सर्व यंग मुलं आहेत आणि यशस्वीरित्या लावलेले सुद्धा आहेत. आणि लावून उतरवले सुद्धा आहेत. आणि आता बघू शकता, आता परत 4 एक्क्यांचा प्रयत्न होतोय.
हे बोलू नका रे, हे ये बाळा इथे.
4 एक्केच आहेत आता पण.
काय इथे? तू जरा तिकडे.
माझगाव ताडवाडीची हीच ओळख आहे, एक्क्याचे बादशाह उगाच त्यांना बोलत नाही.
हात वर सगळ्यांची.
तर आतापर्यंत जेवढ्या पण सराव आतापर्यंत केला ते एक्क्यांचा सराव आहे जास्त करून. दुसरा थर उभा राहिलेला आहे आणि तिसरा थर सुद्धा उभा राहिला आहे.
आणि चौथा थर सुद्धा उभा राहिला आहे. आणि हवा खूप असल्या कारणाने वरच्या टॉपरला ना उठवत आहेत. ते खूप योग्य डिसिजन घेतलेलं आहे सरांनी, कारण का वारा खूप आहे. तरी पण 5 थर लावलेले आहेत एक्क्यामध्ये, 4 एक्के लावून आणि योग्य पद्धतीने उतरले सुद्धा आहेत. आणि आता परत एकदा थर लावायला सुरुवात करणार आहेत. तर बघूया हा प्रयत्न किती थरांचा असणार आहे तो. तर नमस्कार मंडळी, आता आपल्यासोबत माझगाव ताडवाडीचे प्रशिक्षक अरुण सर सुद्धा जोडले गेलेले आहेत आणि आता आपल्याला ते त्यांचा अनुभव सांगणार आहेत. तर सर, माझा पहिला प्रश्न हाच असणार आहे की माझगाव ताडवाडी गोविंदा पथकाची स्थापना कधी झाली आणि तेव्हा काय संकल्प घेऊन गोविंदा पथकाची स्थापना करण्यात आली?
माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या ही स्थापना 1946 साली झाली आणि तेव्हा फक्त ह्या गणेशोत्सव मंडळाची स्थापना झाली आणि 5 दिवसाचा गणपती आमच्या 5 नंबर तळाला तिथे 5 दिवसाचा गणपती आणला गेला आणि त्याच्यानंतर काही वर्षांनीच कृष्ण जन्म ही जी काही पूजा असते ही आमच्या मंडपामध्ये सुरुवात केली आणि एक छोटी हंडी या मंडपामध्ये बांधली गेली आणि त्या वर्षापासून एक छोटासा गोविंदा आपला विभागामध्ये फक्त फिरायचा आणि ती असती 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 एक सुरुवात झाली. त्यानंतर आमचे 3 थर 4 थर असे लागत गेले, पण त्या 3-4 थर लागताना सुद्धा त्याच्यामध्ये 2-3 मुलं इंजर्ड व्हायची. आणि हे आमचे एक सहकारी म्हणजे माझ्या अगोदरचे जे प्रशिक्षक आहेत आदरणीय आनंद सावंत यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी आम्हाला काही मुलांना एकत्र घेतलं आणि सांगितलं की हे आपल्याकडे दरवर्षी इंजुरी होते, तर ही आपल्याला कुठेतरी थांबवायला पाहिजे, त्यासाठी आपण दहीहंडीची प्रॅक्टिस करूया. आता दहीहंडीची प्रॅक्टिस करूया म्हटलं तर कोणीच करत नव्हतं कुठेही, तर ते आम्हाला थोडंसं लाजल्यासारखं झालं की म्हणजे दहीहंडीची प्रॅक्टिस करताना लोकांनी बघितलं तर काय म्हणतील, अशी त्यावेळेला लाज वाटत होती. म्हणून आम्ही मैदानात न करता आम्ही आमची महानगरपालिकेची शाळा आहे, त्या शाळेच्या मागे काळोखात जाऊन आम्ही तिथे प्रॅक्टिस करायचो. 1985 साली आम्ही सुरुवात केली आणि त्या वर्षी आम्ही व्यवस्थित 5 थर लावले आणि 5 थर उतरवले. तर त्यावेळेला जी आम्हाला एवढा आनंद झाला, जेव्हा आम्ही ते 9 थर लावून आम्हाला जसा आनंद झाला होता तसा आनंद आम्हाला ते 5 थर लावून उतरल्यावर तसा तो आमचा आनंद होता. आणि मग ती आमची खरी सुरुवात झाली. त्याच्यामध्ये प्रॅक्टिस केल्यामुळे त्या सर्व गोविंदांमध्ये एक शिस्त आली, मुलं रेग्युलर व्यायाम करायला लागली आणि मग तिथे आमची ती सुरुवात झाली. ती आम्ही मग आस्ती आस्ती आम्ही 6 थराचा टप्पा गाठला, 7 थराचा टप्पा गाठला आणि 8 थर. आणि तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की 2008 साली आम्ही 9 थराचा देखील विक्रम पहिल्यांदा ह्या माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने केलेला आहे. तर ही अशी आमची सुरुवात होती. प्रॅक्टिस करण्याचा उद्देश एवढाच होता की कोणाला मार लागू नये आणि ही प्रॅक्टिस बघण्यासाठी मुंबई, ठाणे, नवी मुंबई इथून अनेक गोविंदा पथक ह्या मैदानामध्ये यायचे फक्त प्रॅक्टिस बघायसाठी. आणि ती प्रॅक्टिस बघून झाल्यानंतर त्यांनी सुद्धा प्रॅक्टिसला सुरुवात केली आणि आज संपूर्ण मुंबई महाराष्ट्रामध्ये अनेक गोविंदा पथक चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करतायत आणि चांगल्या प्रकारे हा उत्सव साजरा करतायत. आणि तुम्हालाही माहिती असेलच की जो ॲक्सिडेंटचा प्रमाण होता पूर्वी तो आता बऱ्याच प्रमाणे अंश कमी झालेला आहे आणि ॲक्सिडेंटचं प्रमाण खूपच कमी झालेलं आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि ही चांगली गोष्ट आहे. तसंच आता हा फक्त उत्सव राहिला नाही, तर महाराष्ट्र शासनाने ह्या उत्सवाला एक खेळाचा दर्जा देखील दिलेला आहे. आणि आमचे आदरणीय प्रताप सरनाईक साहेब यांनी एक 2-3 वर्षापूर्वी प्रो गोविंदा एक चालू केलेला आहे या गोविंदाच्या मुलांसाठी आणि खरोखर एक चांगला प्लॅटफॉर्म या गोविंदाच्या मुलांसाठी एक करून दिलेला आहे आणि त्याच्यामुळे आज अनेक गोविंदा पथक चांगल्या प्रकारे 8 थर 9 थर व्यवस्थित लावत आहेत, कमी वेळामध्ये लावत आहेत, न पडझड नाही त्यांच्यामध्ये. आणि महाराष्ट्र शासनाने खेळाचा दर्जा दिल्यामुळे सरनाईक साहेब आणि पूर्वेश सरनाईक साहेब यांचा देखील प्रयत्न असंच आहे की ह्या मुलांना पुढे सरकारी नोकऱ्या देखील मिळाल्या पाहिजे. जसं अनेक खेळांना सरकारी नोकऱ्या मिळतात, तसेच ह्या खेळाच्या माध्यमातून सुद्धा मुलांना नोकरी मिळाली पाहिजे असा त्यांचा उद्देश आहे आणि त्यांचा प्रयत्न तसंही चालू आहे आणि एक चांगल्या लेवलला साहेबांनी दहीहंडी नेऊन ठेवलेली आहे.
खेळाडूंना चालेल,
काही वर्षांनी आपली ही दहीहंडी इंटरनॅशनल लेवलला सुद्धा गेली तर कोणाला आश्चर्य वाटण्याचं काही आवश्यकता नाही आहे.
कारण नाही. सर, 2025चा तुमच्या पथकाचा, ताडवाडी गोविंदा पथकाचा काय संकल्प आहे?
कोणतं ध्येय घेऊन उतरणार आहे दहीहंडीच्या दिवशी?
बघा, मी नेहमीच सांगत आलेलो आहे, एक प्रशिक्षक म्हणून मी नेहमीच सांगत आलेलो आहे की प्रत्येक मंडळाने आपली जेवढी प्रॅक्टिस झालेली आहे तेवढेच तुम्ही थर लावण्याचा प्रयत्न करा. विनाकारण आपल्या बाजूला एखाद्या मंडळाने जास्ती थर लावले म्हणून आपण त्यांच्या कॉम्पिटिशनला उतरून आपण जास्ती थर लावायचे असं काही डोक्यात आणू नका. तुमची जेवढी प्रॅक्टिस झाली आहे तेवढे थर लावा. ॲक्सिडेंट होणार नाही याची काळजी घ्या आणि थर उतरवण्यामध्ये जी मजा आहे ती अजून कुठल्याच ह्याच्यात मजा नाही आहे. तुम्ही थर चांगले लावा, उतरवा, त्याचा जो आनंद आहे त्या आनंदामुळे तुमचे थर पुढच्या वर्षी अजून चांगले लागतील आणि जास्ती थर लागतील.
Okay sir.
आणि सर, मी असं ऐकलंय की माझगाव ताडवाडीचा जे काय दहीहंडीच्या दिवसाचं लास्टचं जे काय बक्षीस पात्रामध्ये जे रक्कममध्ये अमाऊंट येते ती सर्व अमाऊंट गणपती उत्सवासाठी वापरली जाते.
हा मंडळ माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, ह्या मंडळाचाच हा गोविंदा पथक आहे आणि ह्या मंडळाच्या माध्यमातून आम्ही गणेशोत्सव साजरा करतो, नवरात्र उत्सव साजरा करतो. म्हणून ह्या दहीहंडीच्या माध्यमातून जी काय धनराशी, आपली जी काय बक्षिसाची रक्कम जमा होते ती संपूर्ण रक्कम ही गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सव साजरा करण्यामध्ये आम्ही ती वापरत असतो. आणि ह्या गणेशोत्सव आणि नवरात्र उत्सव साजरा करत असताना आम्ही काही सामाजिक कार्य देखील आम्ही समाजसेवा करत असतो. ती म्हणजे शाळकरी मुलांना आम्ही वह्या वाटप, पुस्तकं वाटप किंवा कॉलेजची जी मुलं आहेत जी 10वी 12वी आणि TYला जी चांगल्या मार्काने उत्तीर्ण होतात त्यांना देखील आम्ही स्कॉलरशिप देतो. आणि सिनियर सिटीजनचे जी काय हेल्थ चेकअप असेल किंवा चष्मा वाटप वगैरे वगैरे असे अनेक उपक्रम आम्ही ह्या माझगाव दक्षिण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून आम्ही ते राबवत असतो.
तर धन्यवाद सर, खूप सुंदर अशी माहिती दिलीस त्यासाठी. तर नमस्कार मंडळी, आत्ता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत माझगाव ताडवाडीचा हुकमी एका सुद्धा या दादाला बोलू शकतो, दर्शन नागती. आणि आता तो आपला अनुभव सांगणार आहे. तर दादा, माझा पहिला प्रश्न तुला हाच असणार आहे की तू माझगाव ताडवाडी हे गोविंदा पथक कधी जॉईन केलंस आणि तू जॉईन केलंस तेव्हा तू कोणत्या पोझिशनला होतास आणि आता तर हुकमी एक्का तर घेतोच आहेस आणि तो तुझा अनुभव कसा आहे?
माझी दहीहंडीची सुरुवात झाली 2008पासून. तेव्हापासून मी दहीहंडी पथकामध्ये यायला लागलो. जवळजवळ 15-16 वर्ष मी दहीहंडी खेळतो आणि लहानपणापासूनच आम्ही एक्क्यांमध्ये राहायचो. आणि ते अरुण सर आणि गणेश सर आम्हाला त्या लहानपणापासूनच तशी ट्रेनिंग दिली होती. सौभाग्याने इतक्या मोठ्या मंडळाचा एक गोविंद आहे, तर या गोष्टीचा मला पूर्णपणे खूप अभिमान वाटतो आणि एवढ्या मोठ्या मंडळामध्ये मला वरती एक्के उचलण्याची संधी भेटते, हे माझं मी सौभाग्य समजतो.
आता प्रो गोविंदाचा खूप क्रेज चाललेला आहे 2-3 वर्षापासून. प्रो गोविंदासाठी तुमची काय तयारी आहे का भविष्यात?
हो, भविष्यामध्ये आमची तयारी जर प्रो गोविंदासाठी असेल तर आम्ही नक्की त्यामध्ये पार्टिसिपेट करू. कारण आम्हाला समजतं की आम्ही दहीहंडीच्या दिवशीसुद्धा किती आपला मोठा दिवस असला तरी त्या दिवशी आपली जेवढी कॅपॅसिटी आहे तितकेच आपण थर लावू शकतो. जर आमची प्रो गोविंदासाठी जी तयारी लागते, जे आपल्याला पटापट थर लावायचे असतात कमी सेकंदामध्ये, तशी जर तयारी असेल तर आम्ही नक्की पार्टिसिपेट करू.
तर धन्यवाद दादा. आणि आजचा तुझा कोणता तुझ्या आयुष्यातला असा एक प्रसंग, असा एक अनुभव तो तू आम्हाला सांगू शकतोस?
दहीहंडीचा.
दहीहंडीचा माझा सगळ्यात आवडता अनुभव तो हाच आहे की जेव्हा 2008 साली मी पहिल्यांदा दहीहंडीमध्ये आलो आणि त्याच वर्षी मला एक मी स्वतःला लकी समजतो की त्यामध्ये मला दहीहंडीच्या दिवशी मला घरी म्हणजे घरून पाठवायचे नाही आणि त्या त्या वर्षी मी गेलो, प्रॅक्टिसला सुद्धा असायचो आणि दहीहंडीच्या दिवशी सुद्धा गेलो. आणि त्या वर्षी 2008मध्ये माझगाव ताडवाडी गोविंदा पथकाचे पहिले नवथर लागले होते, जे पूर्ण महाराष्ट्रामधले पहिले नवथर होते. हा ऐतिहासिक क्षण मला बघायला मिळाला, यासाठी मी स्वतःला लकी समजतो आणि माझा आवडता अनुभव.
अच्छा, तुम्ही काम करून आता या प्रॅक्टिसला येता, ह्याच्यात काय तुमचा काय म्हणजे तुमचा अनुभव काय आहे? काय तुम्हाला अडचणी येतात?
अडचणी तर अजिबात वाटत नाही, कारण दिवसभर कामाच्या तणावामध्ये असतो आपण. डोक्यामध्ये हे असतं की संध्याकाळी आपले सगळे मित्र आपल्याला भेटणार, मग त्यामध्ये जो जेवढा पण तणाव असतो तो सगळं इथे आल्यावरती आम्ही रिलॅक्स होतो. तर इथे आल्यावरती आम्हाला अजून ऊर्जा भेटते. हे प्रॅक्टिसला आम्ही प्रॅक्टिस करतो, त्यामध्ये आम्हाला आणखी ऊर्जा भेटते, तर असं काही वाटत नाही.
जसे दहीहंडीचे दिवस आता जवळ येत आहेत, तर तुझा फिटनेस कसा असतो? तू फिटनेससाठी काय वेगळी काळजी घेतोस का?
फिटनेस तर पाहिजेलच, कारण ह्याच्यामध्ये फिटनेस खूप महत्त्वाचा आहे आणि आमचा वर्षभर आम्ही फिटनेस चालू असतो आणि वर्षभर आम्ही कबड्डीचा मंडळसुद्धा आम्ही कबड्डीसुद्धा खेळतो, तर त्यामध्ये आमचा फिटनेस असतोच आणि त्यामध्ये आम्ही वर्षभर जिमसुद्धा करतो. तर त्या दहीहंडीसाठी आम्ही सर्वात जास्त फिटनेसवर लक्ष देतो, कारण रफ अँड टफ गेम आहे, त्यामध्ये फिटनेस महत्त्वाचा आहे.
तर धन्यवाद दादा, खूप सुंदर माहिती दिलीस त्यासाठी.
तर नमस्कार मंडळी, आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत माझगाव ताडवाडी गोविंदा पथकामधली हा एक गोविंदा दादा, त्याचं नाव आहे सौरभ मोळके. तर दादा, माझा पहिला प्रश्न तुला हाच असणार आहे की तू माझगाव ताडवाडी हा गोविंदा पथक कधी जॉईन केलेला आहेस?
मी जवळजवळ 2005 पासून या गोविंदा पथकामध्ये आहे आणि तेव्हा मी एक 6 ते 7 वर्षाचा असताना या गोविंदा पथकामध्ये जॉईन झालो.
आणि दादा, असा काय तुझा अनुभव आहे आणि असं काय तुझं नाव जोडलं गेलेलं आहे माझगाव ताडवाडी गोविंदा पथकासोबत?
नाळ म्हणजे माझगाव ताडवाडीच्या रक्तामध्येच गोविंद आहे. माझगाव ताडवाडीमध्ये जो पण मुलगा जन्माला येतो त्या रक्तामध्येच तो एक दहीहंडीचा बाळकडू घेऊन जन्माला येतो. त्याच्यामुळे लहानपणापासून आमच्या दहीहंडीचं वातावरण असल्यामुळे आम्ही आधी लहान असताना प्रॅक्टिस बघायला यायचो. त्यानंतर हळूहळू आम्ही सुद्धा जॉईन झालो. नंतर एक्क्यांमध्ये चढायला लागलो आणि जेव्हा 9 थर लावले तेव्हा मी स्वतः 8व्या थरावर होतो.
यावर्षीचा तुमचा काय संकल्प असेल? किती थराचा संकल्प?
यावर्षी नाही, दरवर्षीच आमचं असतं 8 ते 9 थर लावणे. पण ते 8 किंवा 9 थर लावताना 0% इंजुरी गोविंदा हे आमचं मेन ध्येय आहे. कोणालाही जो गोविंदा घरातून निघतो, म्हणजे जो जोशामध्ये निघतो, एका हिरिरीने निघतो, त्याच हिरिरीने तो घरी आला पाहिजे सेफ्टी, हेच आमचं मेन मुख्य ध्येय आहे.
तर धन्यवाद दादा, खूप सुंदर अशी माहिती दिलीस त्यासाठी.
Thank you.
नमस्कार मंडळी, आत्ता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत माझगाव ताडवाडी पथकातले एकदम दोघं, एक बॅलेन्सिंग करतो आणि एक आहे टॉपर. तर आता आपण त्यांना त्यांचा अनुभव विचारणार आहोत. तर पहिला प्रश्न अंशुललाच असणार आहे आपला पहिला प्रश्न. अंशुल, तू माझगाव ताडवाडी गोविंदा पथक कधी जॉईन केलास?
मी 2022मध्ये जॉईन केलं.
2022मध्ये जॉईन. आणि जेव्हा जॉईन केलास तेव्हा तू कोणत्या पोझिशनला होतास?
मी टॉपरला होतो.
तेव्हा तू टॉपरला होतास आणि आता तू बॅलेन्सिंग करतोयस परीला घेऊन, तिचं नाव काय?
अन्वयी.
अन्वयीला घेऊन तू आता बॅलेन्सिंग करतोयस, तर तुला कसं वाटतंय?
मला एकदम चांगलं वाटतं. म्हणजे पहिले एकदम काय खांद्यावर वेट नव्हता, मग खांद्यावर आलं जरा चांगलं वाटलं, म्हणजे आपण हाय लेवलला जावं आता.
आणि जेव्हा तू वरती चढतोस आणि तेव्हा तू वरती चढताना तुझ्या मनामध्ये काय विचार चालू असतो?
माझ्या मनामध्ये चालू असतं फक्त खाली नाही बघायचं, सरळ बघायचं आणि स्वतः उभं राहायचं सरळ, मग नंतरला परी लावून जायचं.
आणि माझगाव ताडवाडी गेल्या 2 वर्षापासून महागणपतीला सुद्धा थर लावतात, तर महागणपतीचा तुझा अनुभव कसा आहे? गणपती बाप्पाच्या समोर थर लावतो तो अनुभव कसा आहे?
बाजूला सगळे टाळ्या वगैरे असतात, एकदम कॅमेरा वगैरे वरती, म्हणून पहिले मी चढताना पहिले बाप्पाला प्रार्थना करतो की एकदम नीट लागू दे आणि खाली उतरू दे एकदम छान.
त्यावेळी
त्या खूप मज्जा येते, म्हणजे माझ्या समोर असे बाप्पा असतात, मग मला बाप्पाकडून तशी तर ताकद येते, सो मी उठते आणि मला खूप मज्जा येते.
हा
इकडे सगळे पीपल्स सगळे टाळ्या वाजवत असतात, मला खूप मज्जा येते.
हा, खूप कॉन्फिडन्स वाढतो तुझा अजून.
फायनली मंडळी, आत्ता आपण निघालेलो तर आहोतच. खूपच सुंदर असा प्रतिसाद दिलेला आहे माझगाव ताडवाडी गोविंदा पथकानी आणि त्यांचं मी सुद्धा हेच बोलीन की माझगाव ताडवाडी गोविंदा पथकाचे जे काही 2025चे स्वप्न असतील ते यावर्षी सत्यामध्ये उतरून दे. आणि तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या. आणि या व्हिडिओला आपण इकडे एंड करूया आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या.